नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. मुरबाडची मुलगी पायलट किंवा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट किंवा ISI अधिकारी व्हायला पाहिजे, असे प्रतिपादन सिडकोचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी मुरबाड MIDC सभागृहात आयोजित केलेल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रियजन गुणगौरव समितीचे वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याच्या कार्यक्रमात केले. यावेळी व्यासपीठावर ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भाऊ गोंधळे, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत भोसले, ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, जिल्हा महिला सचिव घोलप, मुरबाड तालुका महिला अध्यक्ष छाया दळवी, गजानन घरत, रवींद्र केबारी यांच्यासह व्यासपीठावर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरील सर्व मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी, इयत्ता 12वी तसेच विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. पुढे बोलताना प्रमोद हिंदुराव यांनी सांगितले की तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी प्रगती झाली त्या प्रगतीपेक्षा आता खऱ्या मुरबाडची मुलगी पायलट किंवा मुलगा चार्टर्ड अकाउंटंट किंवा IAS अधिकारी व्हायला पाहिजेत, हा खरा मुरबाडकरांचा स्वप्न साकार होईल, अशी शुभसंकेत दिले. तसेच पुढे म्हणाले की गेल्या अनेक वर्ष प्रियजन गुणगौरव समितीच्या वतीने सोहळा होत असतो, तो पुढे चालूच राहणार. तसेच काही मागील वर्षापासून मुरबाडमध्ये होणारा नवरात्रोत्सव पुन्हा जोमाने सुरू होईल. तसेच विविध प्रकारचे सेलिब्रिटी आणले जाणार. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये विकासाची कामे जोमाने सुरू आहेत. त्यांचाच एक भाग मुरबाड तालुक्यात विद्यार्थ्यांसाठी तसेच आरोग्यविषयी जर काही अडीअडचणी असतील त्या आपण वरिष्ठ पातळीवर तात्काळ सोडवल्या जातील, असे उद्गार प्रमोद हिंदुराव यांनी गुणगौरव विद्यार्थीच्या सोहळ्यात काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष चंद्रकांत भोसले यांनी केले, तर कार्यक्रम सूत्रसंचालन रमेश शिंदे यांनी केले.
ज्या गोष्टी थांबायला लागतात, देव सांगतो, बाबा तुम्ही थांबा वा, भजन करायचं तर करायचं, नाही करायचं तर थांबा. टाळ वाजवणार, मृदंग वाजवणार, थकल्यानंतर तो काय म्हणतो, जरा थांबा, मला विश्रांती घेऊ द्या, चहा पाणी घेऊ द्या, सगळं काही होऊ द्या. तसंच समाजामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला चालायचं असतं, बोलायचं असतं. आपली भूमिका पंढरीच्या वारीसारखी असली पाहिजे आणि पंढरीच्या पांडुरंगाला जायला आपण पांडुरंग भेटलाच पाहिजे असं नाही, कळसाला सुद्धा दर्शन करून लोक येत असतात. आपली भूमिका ही कळसाला दर्शन करण्याची असली पाहिजे.
आणि ते दर्शन घेतलं तुम्ही तर तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र वर्षाचा बॅटरी तुमची चार्ज होते. आमच्या विद्यार्थ्यांना ही मोलाची छोटीशी माझी ट्रॉफी असेल, ही ट्रॉफीची किंमत तशी काही नाही आहे, परंतु ही ट्रॉफी तुम्हाला उभारी दिल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यामध्ये चांगलं काय केलं तर ही ट्रॉफी आणि आमचं एक सर्टिफिकेट आहे, हे सर्टिफिकेट तुम्हाला दिशा देण्याचं काम करणार आहे आणि आत्मविश्वास वाढवण्याचं काम करणार आहे, आत्मबल वाढवण्याचं काम करणार आहे, विज्ञानाची कास धरण्याचं काम ही ट्रॉफी करणार आहे. आणि तुमच्या आईवडिलांचे सुद्धा आशीर्वाद तितके तुमच्या पाठीशी राहतील आणि गावच्या लोकांना सुद्धा हेवा वाटावा अशा प्रकारचं तुमचं कार्य व्हावं, अशा प्रकारची मी अपेक्षा तुमच्याकडनं जर व्यक्त केली तर चुकीचं होणार नाही. आध्यात्मिक क्षेत्रात बोलायचं तर ते आपण बोलू, पण आता विषय राजकारणाचा नाही, आता विषय शैक्षणिक क्षेत्राचा आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला जर विकास करायचा असेल तर आपली ही आताची पिढी आहे ती चांगली घडली पाहिजे, घडवली पाहिजे. आणि आता आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझी विनंती आहे का आपण इथे आपलं नाव नोंदवा. 3 वर्षानंतर परत तुमची भेट आम्ही घेऊ. ज्यांना ज्यांना शैक्षणिक क्षेत्रासाठी परदेशात जायचं असेल ते परदेशात जाण्यासाठी दोन हात माझे पुढे राहतील. राज्य सरकार आपल्या सोबत राहील, अर्थ खात्याचे मंत्री माझ्या सोबत आहेत, अर्थ खात्याच्या मंत्र्याबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आपल्या सोबत आहेत, राज्याचे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव एक श्रीकांत शिंदे आहेत, ते सुद्धा मेडिकलमध्ये एक्सपर्ट आहेत, त्यामुळे त्यांची मदत आपल्याला मिळणार आहे. आणि मेडिकलच्या बाबतीत बोलायचं झालं तर औषधी ज्या गोष्टी आहेत औषधीच्या स्वरूपाच्या, त्याच्यासाठी मेडिकल हेल्प कोणाला पाहिजे असेल तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून त्याही योजना चालू केलेल्या आहेत आणि मेडिकल कॅम्प आपल्याला घ्यायचा आहे. ते बऱ्याच गोष्टी करू. वेळ बराच जरी झाला असला तरी मी कार्यक्रम या नेत्यांची भाषणं लवकर बोलायला लागलो, कारण पूर्वी कसं असायचं, आधी ट्रॉफी दिली तर आमच्या महिला युवक युवती थांबत नाही. नेत्यांना म्हटलं तुम्ही पण पेशन्स ठेवा, रविवार असला तरी तुम्ही थांबला तिथं. काही लोकांना माळशेज घाटात जाण्याची ओढ जरी असली तरी आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी थांबला. त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.